आपल्या आयुष्याच्या जडणघडणीत महत्त्वाचा वाटा असणाऱ्या शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक आदर्श प्रयत्न यवतमाळ जिल्ह्यातल्या विवेकानंद विद्यालयातल्या माजी विद्यार्थ्यांनी केला आहे. 25 माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येत शाळेला 10 संगणकीय संच भेट म्हणून दिले आहेत. यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणाची नवी कवाडं खुली झाली आहेत.
आपल्या आयुष्याची जडणघडण ही शाळेपासूनच सुरू होते. या शाळेतून बाहेर पडल्यानंतर आपण अनेक पडाव पार करत आपलं ध्येय साध्य करत असतो. मात्र आयुष्यात या यशाच्या पायऱ्या चढताना ज्या शाळेच्या पायऱ्या आपण पहिल्यांदा चढलो ते आपण विसरतो. मात्र याची जाणीव ठेवली यवतमाळ जिल्ह्यातल्या विवेकानंद विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांनी. यवतमाळमध्ये विशुद्ध संस्थेचं जुनं विवेकानंद विद्यालय आहे. विद्यार्थ्यांकडून कोणतीही देणगी न स्वीकारणारं हे विद्यालय म्हणून या विद्यालयाची ओळख आहे. या विद्यालयातून शिक्षण घेऊन बाहेर पडलेले अनेक विद्यार्थी सध्या मोठ्या पदांवर विराजमान झाले आहेत. या शाळेत शिक्षण घेतलेल्या 1999 बॅचच्या विद्यार्थ्यांनी शाळेप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकलं. या बॅचच्या 15 माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन निधी गोळा करून 10 संगणक शाळेला भेट दिले.
जवळपास 25 ते 30 विद्यार्थी आहे ज्यांनी आम्ही पूर्ण एक थोडेफार पैसे जमा करून एक 10 संगणक शाळेला दिले आहेत. आणि जे काही शाळेला आमचं देणं लागणं होतं की आम्ही ज्या शाळेतून शिकून मोठं मोठं झालो आणि बऱ्यापैकी सगळेजण सेटल झालेत, तर जे काही आता नवीन विद्यार्थी आहेत शाळेचे तेही शाळेतून शिकून सवरून मोठे व्हावे या उद्देशाने आणि त्यांना बऱ्याचशा गोष्टी काही संगणकाच्या माध्यमातून शिकायला भेटायला हव्या या उद्देशाने आम्ही संगणक शाळेला सस्नेह भेट दिली आहे.
विवेकानंद विद्यालयात सर्वसामान्य घरातील विद्यार्थी शिक्षण घेतात. संगणकाचं ज्ञान हे सध्याच्या काळाची गरज बनली आहे. याचं प्रशिक्षण आत्ताच्या विद्यार्थ्यांना मिळणं आवश्यक आहे. ही बाब लक्षात घेऊन या माजी विद्यार्थ्यांनी शाळेला संगणक भेट देण्याचा निर्णय घेतला. भेट दिलेल्या संगणकांमुळे विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण घेण्यासाठी आणि नवनवीन प्रोग्रॅम शिकण्यासाठी मदत होतीये. या भेटीसाठी विद्यार्थी आणि शिक्षकांनी या माजी विद्यार्थ्यांचे आभार मानले.
1999च्या बॅचने आजच 10 संगणक आम्हाला शाळेला भेट म्हणून दिले. त्यांनाही असं वाटलं की आपण काहीतरी या शाळेचं देणं लागतो, म्हणून त्यांनी हे उपक्रम आमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आणि या निमित्ताने आम्ही त्यांचे खरंच ऋणात राहू इच्छितो. कारण तुकडोजी महाराज असं म्हणतात की गुरुदेव ऐसी हो दया, जग का अंधेरा दूर हो, सद्धर्म सूरज की प्रभा से दंभ सारे चूर हो, अध्यात्म और विज्ञान के सहयोग से सब हो सुखी, सहयोग समता से यही सृष्टी करे हम स्वर्ग की, सृष्टी करे हम स्वर्ग की.
शाळेप्रती कृतज्ञता दर्शवत माजी विद्यार्थ्यांनी उचललेलं हे पाऊल कौतुकास्पद आहे. त्याचबरोबर त्यांच्या या मदतीमुळे विद्यालयातल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या ज्ञानाच्या कक्षा रुंदावण्यासाठी उपयोगही होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.